ही करावी लागतात. नंबर एक, मासिक सभा बोलवणं व त्याचं अध्यक्षस्थान भूषवणं. नंबर दोन, गावातील विकास योजनांची अंमलबजावणी करणं. नंबर तीन, ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्यांवर देखील देखरेख व नियंत्रण ठेवणे. तसेच नंबर चार, योजनांना पंचायत समितीची मंजुरी घेणे. नंबर पाच मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या दस्तऐवज सुरक्षित ठेवणे. नंबर सहा, ग्रामसभा व ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांच्या मदतीने नियोजन करून गावाचा विकास आराखडा तसेच वार्षिक अंदाजपत्रक तयार करणे. नंबर सात मित्रांनो, ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे व सदस्यांचे प्रवास भत्ता व देयक मंजूर करण्याचे अधिकार देखील सरपंचास असतात. नंबर आठ, ग्रामपंचायतीचे अभिलेख, नोंदवह्या याची सुव्यवस्था व देखरेख ठेवणे ही कामे सरपंचाची असतात. नंबर नऊ मित्रांनो, गावातील वंचित घटकांबाबत सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्यांना सहकार्य करणे. नंबर दहा मित्रांनो, सर्व शासकीय योजनांचा लाभ वंचित, निराधार, विधवा, अपंग व्यक्तींना मिळवून देणे. तसेच शासनाच्या कोणत्याही निर्देशाखाली देणे आवश्यक असतील अशी प्रमाणपत्रे, दाखले आपल्या सहीने आणि ग्रामपंचायतीच्या मुद्रेनिशी देणे. नंबर बारा मित्रांनो, ग्रामपंचायत अंतर्गत क्षेत्रातील प्राथमिक शाळांवर देखरेख ठेवणे आणि आरोग्य केंद्रांवरही देखरेख ठेवणे. नंबर तेरा, नेमणूक केलेल्या कर्मचाऱ्याला निलंबित, बडतर्फ करण्याचे अधिकार सरपंचास असतात. नंबर चौदा, आपली कर्तव्ये.